कोयना धरणातून विसर्ग सुरू. मुसळधार पावसामुळे सायंकाळी 7 वाजता आणखी विसर्ग वाढणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण परिसरात गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे कोयना धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज गुरुवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 5 वाजता धरणामध्ये एकूण 78.29 TMC पाणीसाठा झाला आहे. सायंकाळी 5 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फूट उचलून 10,000 क्युसेस विसर्ग सुरू करण्यात आला. तर पायथा विद्युतगृहातून 1050 क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज सायंकाळी 7 वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून 20,000 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येणाऱ्या पाण्याच्या नियोजनानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. सध्या धरणात 85,937 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. कोयना येथे 90 मिलीमीटर, नवजा येथे 70 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 77 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने प्रशासनाकडून नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे गृह विभागाची बंद बोट धरणाच्या गेटजवळ आल्याने पाणी विसर्गाच्या नियोजनात बदल करण्यात आला. त्यामुळे सायंकाळी 4 वाजता सोडण्यात येणारे पाणी सायंकाळी 5 वाजता सोडण्यात आले. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.